हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, ते या खानदेशचं एक लोकप्रिय आणि समर्पित नेतृत्व लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्याही पावन स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो आणि त्यांच्याच स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या जनसेवा पुरस्कार सोहळ्यामध्ये अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले मध्य प्रदेशचे अतिशय वरिष्ठ नेते आणि ज्यांनी इंदोर शहराचा कायापालट केला असे मध्य प्रदेशचे मंत्री आदरणीय कैलासजी विजयवर्गीय, ज्यांना हा पुरस्कार आपण देतो ते लोकबिरादरी प्रकल्प गडचिरोली जिल्ह्यामध्ये हेमलकस्याला आदिवासींची सेवा आणि प्राणीमित्रांची सेवा करत आपलं संपूर्ण आयुष्य अविरत ही सेवा जे करतायत असे डॉक्टर प्रकाश आमटेजी आणि त्यांना तितक्याच समर्थपणे या सेवेमध्ये साथ देणाऱ्या आदरणीय मंदाकिनीताई आमटे, मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मंत्री जयकुमार रावलजी, जयकुमार गोरेजी, खासदार स्मिताताई वाघ, शोभाताई बच्छाव, अमरीशभाई पटेल, ज्येष्ठ नेते अरुणभाई गुजराती, या ठिकाणी उपस्थित मातोश्री लताताई रोहिदास पाटील, आमचे मित्र कुणालबाबा पाटील, काशीरामजी पावरा, अनुपजी अग्रवाल, हेमंतजी पाटील, राजेशजी पाडवी, दिलीपजी बोरसे, सत्यजितजी तांबे, मंजुळाताई गावित, सुभाषजी भामरे, रणजित सिंग नाईक निंबाळकर, सुभाषजी देवरे, विनयजी पाटील, दीपकजी पाटील, बापूसाहेब खलाणे, गजेंद्र शेठ अंपळकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज दाजी साहेबांना, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलोय आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो. पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही <clears throat> जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची. म्हणूनच महाराष्ट्राच्या विधानसभेत त्या काळामध्ये जे काही मंत्री किंवा नेते हे सर्वसमावेशक मानले जायचे त्याच्यापैकी एक दाजीसाहेब होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं.
अण्णांपासून झालेली सुरुवात आणि तो वारसा अतिशय समर्थपणे चालवत सातत्याने खानदेशाच्या विकासाचा विचार हा दाजीसाहेबांनी मनामध्ये ठेवला. अक्कलपाड्याचं काम असेल किंवा इतर इथले प्रकल्प असतील, या प्रकल्पाचं स्वप्न त्यांनी बघितलं, त्याकरता संघर्ष हा त्यांनी उभा केला. आणि आता कुणाल बाबांनी सांगितले खरं आहे की 2014ला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं, त्यानंतर मात्र ही जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली होती, या स्वप्नांना पंख आम्ही दिले, त्याला वेग आम्ही दिला, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिला. आपले या ठिकाणी खरं म्हणजे जयकुमार रावलजी असतील किंवा डॉक्टर सुभाष भामरेजी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत त्याच्या पाठीमागे केली. कुणाल बाबा देखील आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा करायचे आणि मला असं वाटतं की आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आहेत. आणि विशेषतः सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो, आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कायापालट हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजी साहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसत आहेत. मनमाड इंदोर रेल्वेचा विषय असेल, 18,000 कोटी रुपये मोदीजींनी त्याकरता दिले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हे 6 राष्ट्रीय महामार्ग, ही मनमाड इंदोर रेल्वे आणि आपला नरडाणा हे एक असं डेडली कॉम्बिनेशन कुणाल बाबा पुढच्या काळात आहे की तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जे स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते स्वप्न देखील आपण पूर्ण करू. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सर्वांशी संबंध तयार केले. वेगवेगळ्या प्रकारे विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहेत. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कुणाल बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा, दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहेत आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. ती सगळी आपण पूर्ण करू हा विश्वास आज या निमित्ताने मला निश्चितपणे द्यायचा आहे. अक्कलपाडासारखा प्रकल्प आहे, तो 100% भरला पाहिजे, याकरता लँड ॲक्विजिशन करायचं आहे, त्याला आपण ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. त्याच्याकरता जे पैसे लागतील ते आपण देऊ आणि 100% क्षमतेने त्या ठिकाणी तो चालेल हा प्रयत्न आपण करू. मागच्या काळामध्ये तिथलं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो. महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती आहे त्या पूर परिस्थितीची जाणीव त्यांना करून दिली, त्यांना मदत मागितली आणि त्यासोबतच मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत, त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे आहे. हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा आम्ही त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल. मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या नंदुरबारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली आहे. गेल्या 4 आमच्या इन्व्हेस्टमेंट MOUs ची सिरीज जर आपण पाहिली तर या चारही सिरीजमध्ये नंदुरबारमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात 15-20 हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येते आहे. त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जळगाव असेल, जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, आता हा भाग शेती तर इथली महत्वाची आहेच, पण शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. आज एका गोष्टीचा अजून मला आनंद आहे की लोकनेते दाजी साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पहिला जनसेवा पुरस्कार हा या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तनीय ट्रान्सफॉर्मेशनल अशा प्रकारचं कार्य केलं आहे त्या डॉक्टर प्रकाश आमटेंना या ठिकाणी आपण दिला. मगाशी कैलासजींनी उल्लेख केला की या ठिकाणी आदरणीय बाबा आमटेंनी ज्या प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा केली आणि त्यातनं आनंदवनचा प्रकल्प हा उभा राहिला आणि त्यातनं एक खूप मोठं काम हे केवळ कुष्ठरोग्यांकरता नाही तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता हे त्यातनं उभं राहिलं. बाबांनी भारत जोडो यात्रा केली आणि एका वेगळ्या उंचीवर हे सगळं काम आणि हा विचार त्यांनी पोचवला. आणि त्याचवेळी मगाशी प्रकाशदादांनी सांगितलं 22व्या वर्षी हेमल कस्याचा प्रकल्प, आणि मी गडचिरोलीत जातो त्यामुळे गडचिरोलीचा सगळा भाग मी बघितलेला आहे. ज्या काळात तुम्ही गडचिरोलीला त्या ठिकाणी हेमल कस्याला गेले त्या काळामध्ये जायचा रस्ताही नव्हता, तिथे जाण्याची व्यवस्थाही नव्हती, सरकारी अधिकारी देखील तिथे जात नव्हते, अशा प्रकारची अवस्था होती. तिथली गावं ही केवळ आपल्या महसुली रेकॉर्डवरची गावं होती, पण वर्ष वर्ष त्या गावांमध्ये सरकारचा कोणता अधिकारी, अगदी छोट्यातला छोटा अधिकारी देखील, कर्मचारी देखील जायचा नाही, भगवान भरोसे अशा प्रकारची व्यवस्था ही त्या काळामध्ये होती. एकीकडे माओवाद्यांचं जाळं होतं, दुसरीकडे कुपोषित अशा प्रकारचा विकासापासून कोसो दूर अशा प्रकारचा आमचा आदिवासी होता. आणि त्या ठिकाणी हा लोकबिरादरी प्रकल्प डॉक्टर प्रकाश आमटेंनी सुरू केला आणि आदरणीय मंदाकिनी ताईंनी त्यांना साथ दिली आणि त्यातनं आज हा प्रकल्प तिथे उभा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातनं आरोग्य असेल किंवा इतर प्रकारचे सगळे इंटरव्हेन्शन्स हे मोठ्या प्रमाणात केले जातात. शिक्षण, आरोग्य, शेती, जलसंधारण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रचंड प्रयोगशीलता करून आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम, त्यांच्यातला आत्माभिमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि आता त्यांच्यानंतर आमटे परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते आहे. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांना आपण ज्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण हे लोकसेवेमध्ये केलं अशा लोकनेते दाजी साहेबांच्या नावाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल आपलंही बाबा मी मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड केली. आणि मी आपल्या मताशी सहमत आहे की डॉक्टर प्रकाश आमटेंना आपण हा पुरस्कार दिल्यामुळे या पुरस्काराची उंची देखील या ठिकाणी निश्चितपणे वाढलेली आहे. त्याबद्दल मी आपले अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि ही अपेक्षा व्यक्त करतो की इतक्या अडचणी खरं म्हणजे या सगळ्या प्रकल्पांमध्ये आल्या, पण आपण अविरत प्रकल्प चालवलाय आणि पुढेही अनेक वर्ष अविरत हा प्रकल्प चालत राहावा अशा शुभेच्छा मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील. आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी माननीय आई साहेबांना देखील देऊ इच्छितो. आपण या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी निमंत्रित करून ज्या दाजी साहेबांसोबत अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली त्या दाजी साहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.